नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. वंचित मराठ्यांचा लढा उभा करणारे मनोज जरांगे पाटील यांनी महायुती सरकारला सध्या मोठंच अडचणीत आणलेलं आहे. जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाचा मोठा फटका हा महायुतीला लोकसभा निवडणुकीमध्ये बसला. त्या विधानसभा निवडणुकीसाठी महायुती सरकारसमोर जरांगे पाटील यांचा पेच कसा सोडवायचा, त्यांच्या आंदोलनाचा मार्ग कसा काढायचा असं मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. जरांगे पाटील यांनी ज्या सगळ्या काही मागण्या केलेल्या होत्या, काही टप्प्याटप्प्याने सरकारनं मंजूर केल्या, पण सरसकट किंवा सगळे सोयरे हे जे त्यांचे दोन शब्द आहेत, या दोन शब्दांवरती सरकारला अजूनही मार्ग काढता आलेला नाहीये. त्यातील सरसकट हा शब्द किंवा जे सरसकट मराठ्यांना कुणबी करा ही जी जरांगे यांची मागणी आहे ती त्यांच्याच पातळीवरती सध्या तरी थांबलेली दिसते. पण सगळे सोयरेसाठी त्यांचा जो एक आग्रह आहे, त्या आग्रहामुळं सरकारला ही कोंडी फोडणं अवघड झालेलं आहे. सरसकटचा जो मार्ग आहे तो न्यायालयात टिकणार नाही हे जरांगे यांना देखील माहिती पडल्यामुळे त्यांनी मग सगळे सोयरे या नावाखाली जे कोणी कुणबीचे हक्कदार असतील, कुणबी प्रमाणपत्र असणारे असतील, त्यांच्या नातेवाईकांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळावं यासाठीचा एक लढा नवी मुंबईतील वाशीपर्यंत नेला होता. तिथं गुलाल देखील उधळून झालेला आहे, मात्र त्या गुलालाचे प्रत्यक्षामध्ये कायद्यामध्ये रूपांतर काही झालेलं नाही. आणि यावरूनच ओबीसी देखील आक्रमक झालेला आहे. जरांगे यांच्या पाठीशी मराठवाड्यातला बहुतांश मराठा उभा राहिल्यामुळे त्या संपूर्ण भागात महायुतीला मोठा दणका बसला. भाजपचे बहुतांश उमेदवार हे देखील पिछाडीवर राहण्यामध्ये जे काही कारण आहे त्याच्यामध्ये जरांगे पाटील यांनी सरकारविरोधात जी भूमिका घेतली त्याचाच तो परिणाम असल्याचं देखील आता भाजपमध्ये बोललं जात आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची धग कशी कमी करायची, जरांगे पाटील यांचं आंदोलन कसं शांत करायचं यासाठीचा काही प्लॅन आता सरकार दरबारी आखला जात आहे आणि त्यासाठीचाच एक शोध आपण या निमित्ताने घेत आहोत. यातील जे सगळ्यात पहिलं जे त्यांचा जो सरकारकडनं जे आखण्यात आलेलं होतं आणि ती वस्तुस्थिती देखील होती की जर सगळे सोयरे या नावाखाली बहुतांश मराठा जर कुणबी झाला तर ओबीसीमधून तसा त्याबद्दलची एक तक्रार, त्याबद्दलचा एक आक्रोश पुढे येतच होता. त्याला लक्ष्मण हाके यांनी बऱ्यापैकी बळ दिलं. त्यांनी देखील जरांगे यांच्या प्रमाणेच उपोषण केलं. सरकारला त्याची दखल घ्यावी लागली. अनेक मंत्री हाके यांच्या उपोषणास्थळी गेले आणि ते उपोषण थांबवण्यासाठी एक यशस्वी प्रयत्न केला. जेव्हा सरकार ओबीसीना आरक्षणाला धक्का लावू देणार नाही अशी भाषा करतं आणि त्याच वेळेस जरांगे देखील यांच्या मागण्या मान्य करू अशी पण एक भाषा बोलतं. हे दोन्ही विरोधाभासात्मक आहे. एकतर जरांगे तरी यांच्या मागण्या पूर्ण होणार, नाहीतर हाके यांच्या तरी मागण्या पूर्ण होणार. पण सरकार सध्या तरी दोन्ही समाजाला एका पातळीवरती खेळवत आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यातही आता काही जरी केलं तर मराठा समाज हा आपल्यासोबत येईल की नाही याची महायुतीला खात्री नाही. त्यामुळं ओबीसींना तरी आपण खुश काही करता येऊ शकेल का असा एक प्रयत्न या निमित्तानं होत आहे. मराठा समाज नाराज होईल म्हणून छगन भुजबळ यांच्यासारख्या नेत्याला लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात देखील उतरवलं नाही आणि ही मोठी चूक आता महायुतीला वाटत आहे. त्यामुळं ओबीसींच्या पाठीशी हे सरकार आक्रमकपणे उभं आहे हे दाखवण्यासाठीचा सरकारचा प्रयत्न आता सुरू झालेला आहे. ओबीसीची दुसरी मागणी अशी होती किंवा लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाची दुसरी मागणी अशी होती की जे कुणबी दाखले आहेत जे जरांगे यांच्या आंदोलनानंतर देण्यात आलेले होते त्याची चौकशी करा किंवा ते दाखले देणे थांबवा. सध्या तरी सरकार या मागणीकडे फार गंभीरतेने काही पाहत नाहीयेत किंवा ते जर दाखले देणे थांबवलं किंवा त्या दाखल्यांची पुन्हा चौकशी जर सुरू केली तर पुन्हा मराठा समाज आक्रमक होऊ शकतो. त्यामुळे त्याच्याबद्दल काही जरी एक आश्वासन ओबीसी नेत्यांच्या जरी बैठकीत दिलं असलं तरी त्याच्यावरती प्रत्यक्षात कार्यवाही काही सुरू झालेली नाहीये. दुसरं जे महत्वाचं एक स्टेटमेंट जे आता काही घडतं आहे की यातल्या आणखीन एक जे महत्वाची जी बाब आहे, जे खासदार बीडचे खासदार बजरंग सोनवणे किंवा राष्ट्रवादीचे इतर खासदार जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यामुळे केवळ निवडून आले, ते त्यांच्या देखील असं लक्षात आलेलं आहे की आपण पूर्णपणे केवळ मराठा समाजामुळे निवडून आलो असं जर आपण दाखवलं तर पुढे विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाला किंवा आपल्याला थोडासा राजकीय तोटा होऊ शकतो. त्यामुळे सोनवणे यांनी विधान केलं होतं की मराठा समाजाने मला मतदान केलंच पण त्याहीपेक्षा मुस्लिमांनी मला भरपूर असं मतदान केलं, असा एक युक्तिवाद बजरंग सोनवणे यांनी केला आणि त्यामुळे केवळ मराठा समाजाच्याच मतावरती मी निवडून आलो ही जी एक भावना मराठवाड्यात राष्ट्रवादीच्या बद्दल जी निर्माण झालेली आहे ती कमी करण्याचा प्रयत्न मला वाटतं बजरंग सोनवणे यांनी केला. याचाच अर्थ जरांगे यांचा पाठिंबा जर आपल्याला केवळ जर असेल तर इतर जो समाज आपल्याला हवा आहे तो मिळत नाही, हा धोका राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा महाविकास आघाडीच्या देखील लक्षात आलेला आहे. त्यामुळं ही नेते मंडळी सुद्धा जे महाविकास आघाडीचे नेते जरांगे पाटील यांच्यापासून विधानसभा निवडणुकीपर्यंत काहीसं अंतर ठेवून राहतील याची शक्यता मला जास्त वाटू लागलेली आहे. तिसरी जी महत्वाची गोष्ट आहे की जरांगे पाटील यांची जी सगळे सोयरीची मागणी आहे त्याच्याबद्दल प्रकाश आंबेडकर यांच्यासारखा नेता देखील आता उघडपणे विरोधात बोलू लागलेला आहे. जे प्रकाश आंबेडकर जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या व्यासपीठावर गेलेले होते तेच आता सगळे सोयऱ्याच्या विरोधात ठामपणे भूमिका घेत आहेत. त्यामुळे आपण पाहिलं की सरकार ओबीसीच्या पाठीशी, महाविकास आघाडी जरांगे यांच्यापासून अंतर ठेवून आता जरांगे यांच्या विरोधात आंबेडकर देखील उतरलेले.
जरांगे यांचा प्रयत्न असा आहे की मुस्लिमांना तरी आपल्या सोबत घ्यावं, मराठी आणि मुस्लिम एकत्र आहेत असं दाखवावं, त्यामुळे त्यांनी मुस्लिमांना देखील आरक्षण द्यावं अशी मागणी लावून धरलेली आहे. आणि त्यामुळे साहजिकच जो कोणी कट्टर मराठा आहे तो देखील, जो हिंदुत्ववादी असा जो मराठा आहे तो या मागणीमुळे थोडासा जरांगे यांच्यापासून लांब जाऊ शकतो आणि याचा फायदा महायुतीला उठावा असा वाटत आहे. आणि त्यामुळे महायुतीचे जे काही फेसबुक पोस्ट आहे किंवा त्यांचा जो सोशल मीडिया आहे त्याच्यावरती देखील जरांगे यांनी जी मुस्लिमांच्या आरक्षणाची मागणी केलेली आहे त्याच्या विरोधात सातत्यानं पोस्ट पडत आहेत. <clears throat> त्यामुळे चौथा हा जो मुस्लिमांच्या आरक्षणाचा मुद्दा जरांगे यांनी लावून धरलेला आहे तो देखील त्यांना एकटं पाडण्यासाठी सध्या मोठ्या प्रमाणात कारणीभूत होत आहे. पाचवी जी गोष्ट आहे की जरांगे यांच्या मागण्या तर मंजूर करायच्या की नाही याचा जो निर्णय आहे तो खरं तर विधिमंडळाच्या अधिवेशनात होणार आहे. पण सरकार त्याबद्दल काही बोलत नाही की सगळे सोयऱ्याचा काही कायदा येणार आहे किंवा जी अधिसूचना काढलेली आहे त्याची काही प्रत्यक्ष अंमलबजावणी कशी करणार याबाबत काही बोलत नाहीये. आणि जरांगे यांना जर दुखावलं तर जरांगे यांचं असं म्हणणं आहे की आम्ही उमेदवार उभं करू, आम्ही 100 ठिकाणी मराठा समाजाचे उमेदवार उभे करू. आणि मला वाटतं महायुतीला हेच हवं आहे की जरांगे पाटील यांनी उमेदवार उभे करावे. मराठा मतं जी महाविकास आघाडीकडे जात आहेत, बहुतांशपणे जी राष्ट्रवादीकडे जात आहेत, ती जरांगे पाटील यांच्या उमेदवाराकडे जावे. म्हणजे जरांगे पाटील आणि महाविकास आघाडी आणि त्यात राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना जी मराठा मतं मिळत आहेत त्याच्यामध्ये फूट झाल्याशिवाय जरांगे यांच्या आंदोलनाची जी धग महायुतीला बसली ती कमी होणार नाही. त्यामुळे जरांगे यांनी उमेदवार उभं करणं हे महायुतीसाठी आवश्यक आहे आणि ते जर करायचं असेल तर जरांगे यांना यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर न होणं हे महायुतीसाठी आवश्यक आहे. अशी सगळी रणनीती ठरलेली दिसून येत आहे. त्यामुळेच ओबीसीच्या आंदोलनाला सरकार मोठ्या प्रमाणात पाठबळ देत आहे, सरकारचे मंत्री पाठबळ देत आहेत. आणि याशिवाय जरांगे यांची जी कुमक आहे, इतर जे पक्ष त्यांच्या पाठीशी, नेते जे पाठीशी उभे होते त्यांना देखील त्यांच्यापासून काही दूर काही करता येऊ शकेल का असा देखील प्रयत्न असू शकतो. त्यामुळे जरांगे पाटील जे बोलतायत मराठ्यांचे नेते मराठ्यांचे राहिलेले नाही आहेत, त्यांना त्यांच्या निवडणुकीचं पडलेलं आहे असं खुद्द जरांगेच बोललेले आहेत. आणि जे मराठा नेते, जे मराठा खासदार जरांगे यांच्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पाठिंब्यामुळे निवडून आले ते देखील त्यांच्यापासून आता दोन हात लांब राहू लागलेले आहेत. आणि साहजिकच हा सारा उद्वेग जरांगे यांच्या मुखातून बाहेर पडतो आहे. त्यामुळे जरांगे हे आपल्या मागण्या कशा प्रकारे मंजूर करून घेणार, ओबीसी आणि मराठा यांच्यातला समन्वय कसा साधणार हा पुढच्या काळातला मोठा प्रश्न असणार आहे. ह्या राजकारणापेक्षाही सगळ्यात जी महत्त्वाची गोष्ट आहे की मराठा आणि ओबीसी यांच्यातला जो वाद आहे तो खरोखरीच राजकारणाच्या पलीकडे जाऊन सोडवला पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पण कोणताही राजकीय नेता त्या दृष्टीने प्रयत्न करत नाही अशी सध्याची परिस्थिती असल्यामुळे दोन्ही बाजू अतिशय आक्रमकपणे आमने सामने उभ्या ठाकल्या आहेत. त्याचे पडसाद हे समाज जीवनात उमटत आहेत. जरांगे यांचं जरी काही मागण्या सरकारला जर मान्य करायच्या नसतील तर त्यांना विश्वासात घेऊन त्या पद्धतीने पुढे जाणं अपेक्षित आहे आणि ओबीसींना देखील एक विश्वास देणं अपेक्षित आहे. नाहीतर हा आरक्षणाचा मुद्दा विधानसभा निवडणूक होईपर्यंत असा तापवला जाईल तर त्याच्यामध्ये समाज मनाला फार मोठे तडे जातील याची देखील काळजी राजकारण्यांनी घेतली पाहिजे. एकमेकांच्या जिव्हाजिव्हीतच दोन्ही समाज हे आक्रमक होऊ शकतात. पण सध्याचं जे काही चित्र आहे ते चित्र जरांगे पाटील जे बोलतात त्यांच्यासाठी फारसं अनुकूल नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपलं कुठे चुकलं आहे हे देखील या निमित्तानं जरांगे यांना पाहावं, स्वतः थोडं पडताळून पाहावं लागेल आणि त्यातनंच त्यांना पुढची दिशा सापडू शकेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. जरांगे यांचं चुकतं आहे की सरकारचं चुकतं आहे हे देखील तुम्ही रोखठोकपणे सांगा. ओबीसी समाजामध्ये जो अविश्वास निर्माण झालेला आहे किंवा जी भीती आहे ती कशामुळे आहे याबद्दल देखील तुमचं मत सांगा आणि पाहत राहा letsupp Marathi.